एकदम सरप्राईज, माझ्या आयुष्यातलं बेस्ट सरप्राईज मी म्हणू शकते.
वेस्टेज कमीत कमी झाला पाहिजे म्हणून हा एक ऑप्शन मला खरंच खूप चांगला कॉन्सेप्ट वाटला. आणि असं वेगळ्या एका काळात गेल्याचा फील येतो आहे. आणि बाहेर ना आमच्या रूमच्या जस्ट एक्झॅक्टली समोर एक गोष्ट आहे, खूप जास्त इंटरेस्टिंग आहे, ज्यामध्ये आम्ही हां आणि इतकं छोटं गाव आम्ही जर्मनीत आधी कधी बघितलं नव्हतं.
खूप छोटंसं गाव आहे, बघितलं नव्हतं.
पूर्ण वर्षभराचं प्लॅनिंग जानेवारी फरवरीमध्ये करतात, असं थोडंसं जर्मन लोकांचा माइंडसेट आहे. नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ विशेष होणार आहे, कारण सगळ्या विशेष खास गोष्टीच घडलेल्या आहे गेल्या दोन दिवसांमध्ये. तर त्याच्यामुळे आज सगळा एक्सपिरियन्स आम्ही शेअर करणार आहोत. तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही हा आजचा व्हिडिओ ठेवलेला आहे. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, जो माझा वाढदिवसाचा व्हिडिओ होता. अठरा मेला माझा वाढदिवस असतो, पण तो थोडा लेट टाकण्यात आला व्हिडिओ, कारण ऑलरेडी खूप पाईपलाईनमध्ये होत्या.
काही व्हिडिओज पाईपलाईनमध्ये होते.
आणि अठरा मेला जो वाढदिवसाचा व्हिडिओ टाकला तो मागच्या वर्षीचा होता, जसं मी मेन्शन पण केलेलं आहे.
हां, ज्यामध्ये आम्ही आमच्या सिटीमधल्या राईन टॉवरला गेलो होतो, जे रेस्टॉरंट तिथे गोल फिरतं उंचावरती एकशे बहात्तर मीटरवर.
हां, हो,
तर तोच व्हिडिओ जर तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आता डिस्कस करणार आहोत की आमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स, तुम्ही जो वाढदिवसाचा दिला, मी काय सरप्राईज दिलं, कशा प्रकारे सरप्राईज दिलं, तर त्याच्यामागे ओव्हरऑल काय प्लॅनिंग होती, आम्ही कुठे आलो होतो नेमकं, हे लोकेशन कुठे आहे आणि रुपालीला याबद्दल काय वाटलं आणि आमचा ओव्हरऑल काय एक्सपिरियन्स राहिला.
एक्सपिरियन्स आहे.
कारण हे प्रॉपर एक गाव आहे छोटंसं, ज्यामध्ये आम्ही हां आणि इतकं छोटं गाव आम्ही जर्मनीत आधी कधी बघितलं नव्हतं.
खूप छोटंसं गाव आहे, बघितलं नव्हतं. हो.
आम्ही जे बघितलं होतं ते आमच्या सिटीच्या आजूबाजूचे गाव जे ऑलरेडी चांगले डेव्हलप्ड आहेत, पण हे अगदी छोटे छोटे म्हणजे जिथे हार्डली शंभर दोनशे घरं असतील अशा गावामध्ये आम्ही आलो होतो.
हम्म.
तर मग ह्या ओव्हरऑल <clears throat> तर या बाबतीतला आमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत.
तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ आता सुरू असताना काही वेळा तुमच्या माझ्या कॅमेरासमोर मध मधमाशी वगैरे येत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण आमच्या मागे पण खूप छान असे फुलांचे झाडं आहे आणि सभोवती पूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही आहोत, त्याच्यामुळे माशा फिरतात आहे.
हां, कारण इथे काही फिरताना दिसत आहेत. हां,
तर
आणि थोडंसं पावसाळी वातावरण असल्यामुळे जे बारीक बारीक किडे वगैरे असतात ना ते पण फिरतायत.
हां, ते पण थोडं फिरतच आहे. तर झालं असं की वाढदिवसाच्या काही दिवसांपूर्वी मला रजतने सांगितलं की हां जायचं आहे आपल्याला कुठेतरी, पण डेस्टिनेशन काही मला सांगितलंच नव्हतं. मग मी त्याला खोदून खोदून विचारत होती की अरे सांग ना मला, म्हणजे त्या प्रकारे मी पद्धतीने ड्रेस वगैरे घेईल सोबत. तर मग असं ठरलं होतं की नाही आपण जर्मनीतच जायचं आहे. आणि गेल्या काही महिन्यांपासनं म्हणजे जसं की तुम्हाला माहिती आहे आपल्या काही शॉर्ट्स जे आहे ते व्हायरल झाले आणि त्याच्यामुळे मग व्हायरल झाल्यानंतर ऑफकोर्स सगळ्या कॉमेंट्स येतात निगेटिव्ह पॉझिटिव्ह सगळ्यांच्या.
हां
तर मग त्यांना रिप्लाय द्यायचं आणि ऑफिसच्या व्यतिरिक्त ते सगळं काम करणं खूप खूप बिझी होतो म्हणजे त्याच्यामध्ये.
हां, बर्थडेचं असं होतं की म्हटलं की चला हिला सरप्राईज द्यायचं, आणि ही ॲक्च्युली बिझी असल्यामुळे ना ही माझं डोकं खात नव्हती, सांग सांग कुठे जायचं, सांग कुठे जायचं आहे. <laughs> आणि मग तिला आठवलं की अरे झालं का तुझं प्लॅनिंग, मग थोडा वेळ भेटलं की मग ती विचारायची प्रश्न. तर मी तेवढी वेळ टाळून न्यायचो की हां बघतोय अजून प्लॅनिंग पूर्ण झालं नाही वगैरे वगैरे. पण त्यानंतर मी काही बाहेरच्या पण कंट्रीजचं प्लॅन केलं होतं, पण म्हटलं की नाही इतका लाँग विकेंड आहे आणि ऑलरेडी सुट्ट्यांचं पॉसिबल होणार नाही. तर मग म्हटलं की चला आपण जर्मनीचंच अशी एखादी जागा शोधू की जी आपण बघितली नसेल कधी, कारण तुम्हाला माहिती आहे आम्ही जर्मनी ट्रॅव्हल सिरीज स्टार्ट केल्यापासून आम्ही ऑलमोस्ट जर्मनी फिरून झालेली आहे आमची.
हो.
तर त्यामुळे म्हटलं की असली कुठली तरी जागा बघायची आहे की जिथे जवळ पण असेल, जास्त वेळ पण नको लागायला, नाहीतर मग जायला ना ट्रॅव्हलिंगमध्येच खूप माणूस थकून जातं. आणि मग आम्ही जसं विचार केला होता की तुम्हाला आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आमच्या बर्थडेच्या की आम्ही थोडंसं रिलॅक्स व्हायसाठी डे टू डे लाईफपासून थोडंसं एक निवांत वेळ मिळावा त्यासाठी म्हणून आम्ही इथे आलो होतो. आणि मग मला फायनली एक जागा भेटली, मी बुकिंग केलं. आणि ह्या ॲक्च्युली एरियामध्ये ना जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की हा खूप नेचरवाला एरिया आहे, पूर्ण पहाडं आहेत, धबधबे आहेत थोडेफार, नंतर नद्या आहेत, तलाव आहेत मोठे मोठे. तर ना आणि समर सीझनमध्ये ना एरियामध्ये खूप पीक मुवमेंट म्हणजे पीक टाईम असतो आणि त्याच्यामुळे आला हा लाँग विकेंड. तर मी जेवढ्यांना पण कॉल करायचो ना मोस्ट ऑफ the ठिकाणी तर ऑलरेडी बुक्ड होतं, म्हणजे लोकांनी ते या पूर्ण वर्षभराचं प्लॅनिंग जानेवारी फरवरीमध्ये करतात, असं थोडंसं जर्मन लोकांचा माइंडसेट आहे. तर त्यामुळे ते खूप ॲडव्हान्समध्ये प्लॅनिंग घेऊन चालतात. मग मी कॉल केला तर मला बुकिंगच नव्हती मिळत. मग नंतर एक फायनली प्रॉपर रिसॉर्ट मिळालं जे माझ्या एक्सपेक्टेशननुसार होतं आणि मग त्याची मी बुकिंग केली. आणि मग हिला शेवटपर्यंत इथे येईपर्यंत माहीत नव्हतं हिला कुठे जाणार आहे.
नाही, मला माहितीच नव्हतं. आणि मी याला विचार म्हणजे आता मी बोलते की मला अजिबातच माहिती नव्हतं की डेस्टिनेशन कोणतं आहे. फक्त मला एवढं सांगितलं, मी याला म्हटलं की मला इतकं सांग की मला कपडे कोणते न्यायचे आहे, कारण म्हटलं माझा बर्थडे आहे, मी स्पेशल काहीतरी नवीन घेईल तर मग त्या उद्देशानेच घेईल म्हणून.
हां,
तर मग मग ह्याने मला सांगितलं की आपण खूप लांब नाही जाणार आहोत, डुसलडॉर्फपासून साडेतीन चार तासाचं अंतर आहे, तिथेच जाणार आहोत. आणि एक फक्त मला हिंट देऊन ठेवली होती की एकदम छोटंसं गाव आहे, तिथे आपण जायचं, खायचं प्यायचं, रिलॅक्स व्हायचं, बस एवढंच. तर म्हटलं चला ठीक आहे.
ते पण मी खूप नंतर सांगितलं होतं की गाव आहे म्हणून छोटं.
खूप नंतर.
मी म्हटलं होतं की आपल्याला काही म्हणजे असं खूप ॲडव्हेंचरस वगैरे गोष्टी करायला नाही जायचं, जायचं आहे, राहायचं आहे, खायचं प्यायचं, आराम करायचा आणि परत यायचं, दोन दिवसासाठी असं जायचं, एवढंच मी सांगितलं होतं फक्त.
हो हो. <chuckles> आणि मी तुम्हाला खरं सांगते, ज्या दिवशी आम्ही निघालो ना, मला घरून निघताना पण नाही सांगितलं. मी म्हटलं आता तर माहितीच होईल ना ट्रेन स्टेशनवर कोणत्या ट्रेनमध्ये तुम्हाला बसवणार आहे. तर मग मी बघितलं की अच्छा हा तर आखन आखनला नेत आहे. म्हटलं आखनला नेत आहे का तुम्हाला? तर मग मी विचार करायला लागली आखनला काय असेल, आखनला आखन सिटीमध्ये काय असेल. तर मग ते कळ कळालं नाही. मग आखनला उतरल्यानंतर आम्ही ड्युरन नाही ड्युरनला उतरलो का?
आखन, हां, मग आखनचं स्टेशनच्या दोन तीन स्टॉप आधीच एक ड्युरन म्हणून स्टॉप आहे. तर मी म्हटलं की चल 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 आता ट्रेन थांबवते, आपल्याला उतरायचं आहे. म्हटलं की हे कुठलं स्टेशन आहे? म्हटलं नाही इथेच उतरायचं आहे आपल्याला, चल. मग तिथे उतरलो आम्ही.
हो, एकदम छोटंसं स्टेशन होतं, छोटंसंच एकदम स्टेशन होतं.
हां,
आणि मग तिथे उतरलो आणि बाहेर निघाली आणि बघितलं की बापरे, स्टेशनवरचे पूर्ण वरची काच वगैरे फुटलेले, पाऊस सुरू होता आणि मग ते बघितलं.
पाऊस चालू झाला होता.
आणि त्याच्यानंतर आम्ही बसची वाट बघत होतो आणि त्या स्टेशनच्या बाजूला ना बाहेर इतके छान गुलाबाचे फुलं होते. मग मी <laughs> पांढऱ्या रंगाचे सगळीकडेच पूर्ण सभोवती पांढऱ्या रंगाचे पूर्ण असे गुलाबाचे फुलं होते, खूप सुंदर. आणि त्यानंतर आम्ही बस घेतली. बस पण छान होती, म्हणजे पॉश होती, एकदम व्यवस्थित होती.
हां, म्हणजे ओव्हरऑल जर्मनीचं ते सांगायचं झालं तर पब्लिक ट्रान्सपोर्टेशन खरंच खूप छान आहे, यांचं कनेक्टिव्हिटी खूप छान आहे.
हां,
गावाकडे वगैरे जाताना थोडी फ्रिक्वेन्सी वगैरे कमी असेल पण ऑब्व्हियसली पण खूप चांगल्याने मॅनेज होतं, त्यामुळे ती एक चांगली गोष्ट आहे इथे.
कमी असते. हो. मग एक बस घेतली आणि नंतर आणखी एका स्टॉपवर म्हटलं आता आपल्याला नेक्स्ट स्टॉपवर उतरायचं आहे. मला कळतच नव्हतं. आम्ही ना खूप गावांमधनं आणि खूप असं काय म्हणतो आपण त्याला, घाटातनं अच्छा, ओके.
घाटात नाही, घाट दुसऱ्या बसने घेतला.
तर गावांमधनं असं खूप, आणि गावही कसं म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गल्ल्या की एकच बस जाईल, दोन्ही साईडनी पूर्ण घरं, एकदम छोटं असं, मला कळतच नव्हतं कुठे जात आहो म्हणून.
हां,
आणि त्याच्यानंतर आणखी एका ठिकाणी थांबलो तिथे.
आणि मी म्हटलं की आता आपल्याला पळावं लागेल कारण आपली बस झाली आहे लेट आणि ती दोन मिनटं आधी निघून गेली असेल बस. आणि आमच्यासोबत बाकी पण पुष्कळ जण होते त्या स्टॉपला उतरणारे.
हो.
तर मी मी बघितलं, म्हटलं ती ती ऑपोजिट साईडला जी बस लागली ना तीच घ्यायची, ती गेली नाही अजून. तर आम्ही गेलो तर बेसिकली ती बस थांबलीच होती की ही बस येईल, यातले लोक त्यात बसतील म्हणून ती बस थांबलीच होती.
हां.
पण आम्हाला असं कधी अनुभव आला नव्हता की अशी एक बस वेळेनुसार पण थांबते म्हणून.
हो. <chuckles> थांबत असते म्हणून.
तर मग ती थांबली होती. मग आम्ही तिकडे हां
तर हा एक नवीन अनुभव होता आमच्यासाठी. कारण मला असं वाटते की ज्या निघणाऱ्या बसेस असतात त्या येणाऱ्या बसेसवरच डिपेंड असतील की इकडनं उतरले, बसले आपल्या बसमध्ये की निघा.
एक्झॅक्टली हां. तर ती दुसरी बस जी होती ना ते जवळपास तीन तीन तासांनी होतं, त्यामुळे मग ही एक गेली तर मग ती खूप लेट असणार, तर त्यामुळे मग ती थांबून होती. आम्ही सगळे जे उतरणारे लोक होते ते उतरले, जे त्या बसमध्ये बसणार होते ते बसले, आम्ही पण बसलो आणि मग निघालो. आणि मग ती आमची बस कुठनं गेली तू सांगू शकते आता?
<chuckles> तर मग त्या बसमध्ये ब म्हणजे जेव्हा मी उतरली ना आणि ती समोर बस बघितली तर हा म्हटलं की अरे पळावं लागलं आपल्याला. पण मला ना ते घरं बघितले मी ॲक्च्युली त्या बस स्टेशनच्या, म्हणजे बस जिथे थांबली त्याच्या आजूबाजूचे, माझ्याकडनं राहावलं नाही गेलं. मी पटकन कॅमेरा काढला आणि बघितलं तर एकदम.
तू तिथे पण व्हिडिओ शूट केला?
हो, मी तिथलं, तो समोर गेला ना, तर मी छोटे छोटे घरं होते ना त्या बसच्या समोर वगैरे, ते ते इतके आवडले ना मला.
मला नाही दिसलं. मी तरीच म्हटलं की सगळे लोक चढल्यावर तू का चढली?
मी याला म्हटले, रजत आपण इथे येऊ परत, इथे येता येईल का रे? मग आम्ही बसमध्ये बसलो आणि नंतर मग आमची बस अशी घाटातनं वगैरे, तर घाटातनं वगैरे जाताना बस मी पहिल्यांदाच बघितली, म्हणजे आमचा हा पहिलाच अनुभव होता
हां, युजली आम्ही बसने ट्रॅव्हल केलं तर मोस्टली म्हणजे एका मोठ्या सिटीतनं दुसऱ्या सिटीत किंवा आउट ऑफ the country तर मग हायवेजनी वगैरे आम्ही तेच बघितलं.
सिटीमधनं. हां.
फील येत आहे बिलकुल पुण्याचा फील येत आहे.
हा हो ना.
पण हे छोट्या छोट्या गावात बस.
छोट्याशा घाटातनं एकदम.
हां
आणि तिथे मग आम्ही इथे उतरलो आणि इथे उतरल्यानंतर मला म्हणतो की आता आपल्याला पुढे जायचं आहे पायी पायी, तीन चार मिनिटाचाच वॉक आहे आपला. म्हटलं बरं ठीक आहे. पण जेव्हा आमचं इथे आमच्या इथलं हॉटेलच्या बस स्टँडवर आमची बस थांबली ना, तर तिथे एक छोटंसं चर्च होतं. तर मला असं बघितल्यानंतर ना, मी स्वित्झर्लंडचे जे व्हिडिओज किंवा फोटोज बघते, मला तसं फील आलं.
हां,
आणि ज्या दिवशी आम्ही आलो होतो त्या दिवशी पूर्ण ढगाळ होतं आणि मग जेव्हा आम्ही चेक इन केलं आणि चेक इन केल्यानंतर मी मला सगळं असं इतकं सुंदर वाटायला लागलं. आणि तुम्ही आताही बघाल तर माझ्या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड म्युझिक नाही आहे, पक्ष्यांचा आवाज येतो आहे, खूप पक्षी आहे.
ओरिजिनल खूप पक्षी आहेत, कंटिन्यू आवाज आहे, चोवीस तास पक्ष्यांचा आवाज येतोय.
आणि मग आम्ही हॉटेल हॉटेलमध्ये चेक इन केलं. चेक इन केल्यानंतर आम्हाला एक फॉर्म दिला, त्याची एक स्टोरी आहे ती तुम्ही इथे बघू शकता.
तर आता ॲक्च्युली हॉटेलमध्ये ना यांनी आम्हाला चेक इन केल्यावर सोबत एक हा पेपर दिला. बेसिकली हा ब्रेकफास्टसाठी आहे आणि ब्रेकफास्टचे त्यांच्याकडे काय काय अवेलेबल ऑप्शन्स आहे ते लिहिलं आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की इथे मोस्टली ना ब्रेड वगैरे खूप खातात, तर कोणते ब्रेड खाल, त्याच्यावर वरती टॉपिंग चीज वगैरे घ्याल की नॉनव्हेजच्या स्लाईस घ्याल वगैरे ते लिहिलं आहे. ॲडिशनलमध्ये जसं अंडे वगैरे आहे किंवा फ्रूट्स आहे तर ते काय खाल तुम्ही, आणि दूध, दही, चहा, कॉफी याच्यापैकी काय घ्याल. आणि त्यांनी त्याच्यासमोर ना क्वांटिटी पण लिहायला लावली की तुम्ही किती अंदाजे खाल, सो that wastage कमीत कमी झाला पाहिजे. म्हणून हा एक ऑप्शन मला खरंच खूप चांगला कॉन्सेप्ट वाटला. नाहीतर मग ते लावतात आणि मग लोक कमी खातात किंवा कोणी कोणत्या गोष्ट बिलकुलच खात नाही आणि मग ते सगळं वाया जातं.
वेस्ट जाते. आणि ते बाकी सगळ्या गोष्टी आहे आपल्या इंडियासारखा <laughs> बिलकुल पण ऑफकोर्स इंडियात थोडी आलो आहे तर तो हे मिळणार नाही. उद्याच्या ब्रेकफास्टमध्ये दाखवू आम्ही काय काय आहे. तर तर इथे ना जर्मनीमध्ये मोस्टली बघितलं आहे की जर तुम्हाला टिक करायची असेल, आपल्या भारतामध्ये कसं करतो की आम्हाला हां ही गोष्ट पाहिजे, राईट, पण इकडे जनरली असं करतात. पण आता मला सवय अशीच आहे तर मग मी असंच केलं, पण ते अंडरस्टूड आहे, ते करून घेतात, समजून घेतात तेवढं. तर आता बघू आम्ही एवढं करून घेतो सगळं काम आणि मग त्यांना देऊच, बघू नेमकं ब्रेकफास्टमध्ये आम्हाला काय काय मिळतं. आणि मग त्यानंतर जे तिथे रिसेप्शनिस्ट होती मुलगी एल्सा, तिने मग आम्हाला रूम वगैरे दाखवली आणि तिने सांगितलं की आमच्या रूमचं, प्रत्येक रूमचं ना इथे एक वेगळं वेगळं थीम आहे.
एक थीम आहे. हां
तर एक छोटासा टूर आहे आमच्या रूमचा, तो तुम्ही बघू शकता. कारण आम्ही आल्या आल्याच शूट केलं, त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की आपला पसारा वगैरे होतो आणि मग ते दाखवण्यात हां
हां आणि आम्ही नेहमी असंच करतो की कुठे पण जातो तर थोडीशी मेहनत, कितीही थकलेलो असेल तर पहिले व्हिडिओचा आम्ही रूमचा व्हिडिओ काढून घेतो आणि मग त्यानंतर आमचे बॅग ओपन करतो, त्यानंतर रिलॅक्स होतो.
हो व्हिडिओ काढून घेत असतो, कारण ते दाखवण्यात पण मजा नाही येत ना, आपला पसारा काय दाखवायचं तुमच्या समोर.
एक्झॅक्टली.
तर ते तुम्ही आता इथे रूमचा आमचा टूर बघू शकता. चला आतून रूम कशी आहे दाखवते मी तुम्हाला. आणि आतमध्ये ऑलरेडी रजत बसलेला आहे. तर इथे लाईट आहे हा, आणि हा असा इथना लागतो. <laughs> राजा साहाब बसून आहे इथे. इथे पण लागेल लाईट, ते बंद आहे.
हा लाईट बंद आहे ॲक्च्युली, मी ट्राय केला. हां
ओके ओके. तर इथे छान उंटांचे आणि कार्पेट आहे हा मोठा छान सुंदर. मे बी याला वेगळा शब्द असेल,
हां ती अलादीनची चटई असते ना, तशा टाईपचं वाटतं ते.
हां तशा टाईपचंच वाटत आहे. आणि त्यानंतर इथे खूप सुंदर म्हणजे सोफा कलर आणि कुशन खूप सुंदर आहे.
मला ॲक्च्युली उंट बघितलं मला वाटलं पहिले राजस्थानचे आहे आपल्या, पण ते ॲक्च्युली जे वाळवंटातलेच आहेत, म्हणजे पण जे मिडल ईस्टमधले जे आहेत तिथनं बेसिकली अलादीन येतो.
हो, मिडल ईस्ट देशातल्या ज्या गोष्टी आहे.
तर चटाईवाला.
त्याच सगळ्या गोष्टी त्याच्याच त्याच बेसवर या पूर्ण रूमची थीम आहे. त्यानंतर इथे काही गोष्टी आहे, इथे गळ्यात घालायचं आहे थिंक आहे. हां, हे गळ्यात घालायचंच असेल है ना?
हो, गळ्यात घालून.
माझ्याकडे होतं बघ एक असं काळ्या कलरचं, तसंच वाटत आहे.
हो हो हो
आणि इकडे काही फ्रेम आहे, टी व्ही आहे. इथे ती बॅग ठेवायचं आहे, पण बॅग आमच्या सध्या तिथे पडलेली आहे. आणि म्हटलं अगोदरच काढून घेते ही व्हिडिओ, कारण नंतर मग आम्ही
पसारा झाल्यावर सगळं मग डायरेक्ट घरी जाताना पॅक होतात बॅग.
पसारा करून घेते.
प्रत्येक गोष्ट कोण टाकणार आहे ना परत, मग आतनं बाहेर काय ना काहीतरी पडलंच असतं.
ऑफकोर्स.
गादीवर एकदा झोपलं की मग गादी पण पूर्ण चादर वगैरे विस्कटून जाते. त्यांनी हे बघ की टीव्ही चुकून पण पडला नाही पाहिजे म्हणून डक्ट टेप लावून ठेवले.
हो, कारण हे मुव्हेबल आहे ना, खाली रोलर्स आहेत ना त्याला, चाकं असल्यामुळे त्याला.
हा तेच ना, तेच म्हणून धक्क्याने पडलं नाही पाहिजे म्हणून.
आणि कार्पेट वगैरे सगळं जी थीम आहे ना पूर्ण, ती अलादीनवाली थीम आहे.
तर ॲक्च्युली ना म्हणजे रूम तर खूप इंटरेस्टिंग आहे, ओव्हरऑल हॉटेल पण खूप छान आहे, थीम खूप छान छान वाटत आहे आणि असं वेगळ्या एका काळात गेल्याचा फील येतो आहे. आणि बाहेर ना आमच्या रूमच्या जस्ट एक्झॅक्टली समोर एक गोष्ट आहे, खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. तर ती काय आहे ती बाहेर गेल्यावरच दाखवतो.
हे वॉशरूम आहे. वॉशरूम कायच दाखवायचं ना, वॉशरूम वॉशरूम सारखं.
हां, वॉशरूम फक्त अलादीनच्या फीलचं नाही. <laughs> अलादीनच्या काळात वॉशरूम कसं होतं ते दिसलं नाही.
हा, पण बाकी बेसिक गोष्टी आहे सगळ्या इथे. शॉवर आहे छान सुंदरसं, आणि नॉर्मल जसं वॉशरूम असतं त्याच प्रकारचं वॉशरूम आहे. तर अशी आहे बेसिकली आमची ही रूम. पानांवर जे पाणी पडलंय पावसाचं ते किस किती सुंदर दिसतं. म्हणजे हे मी भारतामध्ये पण असताना जेव्हा पण पानांवर असं पाणी पडायचं ना, खूप सुंदर वाटायचं, आणि स्पेशली हिरव्या पानांवर. आणि इथे पण बघा आता फुलं जे आहेत ते गळून पडलेत, किती सुंदर वाटतात आहे. आणि हे एक एक नाही, असा हा झुपका आहे. ओ, हात लावल्याबरोबर गळून पडलेत आणि हे असे गळून पडतात आहे. सुंदर ना. तिथे भाजी लावली आहे त्यांनी, तिथे झाकून ठेवलं आहे हिरव्या कलरचं. आणि त्यानंतर इथे आमची ही रूम आहे. आणि ही जर बघाल, म्हणजे हे जे झाड बघाल, हे गुलाबाचं आहे आणि याला कळ्या बघा तुम्ही, पूर्ण कळ्यांनी भरलेलं आहे. म्हणजे विचार करू शकता तुम्ही पंधरा वीस दिवस है ना रजत, हार्डली पंधरा वीस दिवस लागतील याला, किंवा एक आठ दहा दिवसामध्येच मला वाटतं हे पूर्ण गुलाबानी खूप सुंदर वाटेल.
हो
आणि त्याच्या आतमध्ये चेअर आहे तिथे, तिकडल्या साईडला तिथे चेअर आहे बसायला.
हा बसायला जागा आहे.
ओके, म्हणजे यांनी ना,
आणि ॲक्च्युली ही पण रूम होती यावाल्या, त्या बाल्कनीच्या रूम आहेत दोन.
हां हां
तर तिथनं मग तुम्हाला इकडचं दिसू शकतो.
वरचं ना,
हा, पण त्या रूम छोट्या आहेत. आपली जी रूम आहे ती सगळ्यात मोठ्यावाल्या आहेत.
रूम्स खूप छोटे आहेत. हम्म. आणि हे बघा, ही खूपच छान थीम केली त्यांनी. तिथे बेंच ठेवलेला आहे बसायला. आणि हा <laughs> हो, उलट्या मडक्यावर छान आहे.
बेडूक बस.
तर मला वाटतं हे ना रजत फोटोसाठी यांनी हे बनवलेलं आहे है ना, समरमध्ये खूप सुंदर दिसेल ना गुलाब आल्यावर.
हां, गुलाब आल्यावर खूप छान वाटेल.
तर ओव्हरऑल हॉटेलचं जर सांगायचं झालं तर हॉटेल खरंच खूप छान आहे. तुम्हाला खायला प्यायला ऑप्शन्स फार कमी मिळतील, कारण हे गावच बेसिकली खूप छोटंसं आहे.
हां, आणि ॲक्च्युली आता सांगायचं झालं तर आम्ही आलो आहे जर्मनीतल्या Eifel National Park एरियामध्ये. तर हा खूप मोठा एक नॅशनल पार्क आहे. पूर्ण इथे जंगलं आहेत, पहाडं आहेत, नद्या आहेत, तलावं आहेत आणि पक्षी प्राणी, म्हणजे बेसिकली तोच एरिया आहे पूर्ण. तर त्यामुळे पूर्ण एकदम नैसर्गिक वातावरण आहे सगळीकडे. त्यामुळेच इतका पक्ष्यांचा आवाज, इतके किडे, मधमाशा आणि हे सगळ्या गोष्टी इथे बघायला मिळतात. सिटीमध्ये इतक्या गोष्टी नाही बघायला मिळत. म्हणजे जरी आपण विचार केला, जसं आपल्या इकडे पण तुम्ही बघा ना भारतात, जर कधी तुम्ही गावात गेल्या तर तुम्हाला निसर्ग खरा एन्जॉय करता येईल. तिथे नदी असेल, तिथे लोक पण तिथले एकदम शांत असतील, छान असतील. आम्हाला पण इथे लोक तशीच मिळाले एकदम, की जे फ्रेंडली होते, खूप रिलॅक्स.
हो. आणि मग परवाच्या दिवशी सतरा तारखेला आम्ही मग डिनर वगैरे केलं आणि डिनर आम्ही रूममध्येच मागवून घेतलं होतं, जसं आपल्याकडे आपण मागवतो रूम सर्व्हिस.
हां
पण इथे जे आहे टेलिफोन नव्हता, आम्हाला स्वतःला जाऊन सांगितलं सांगावं लागलं.
हां
तर जेव्हा आम्ही नेटोमधनं ते पाणी वगैरे घेऊन आलो तर तेव्हाच आम्ही ऑर्डर करून दिलं. त्यांना सांगितलं की आम्हाला रूममध्येच पाहिजे आहे, कारण साडेआठ वाजता किचन बंद होतं, त्याच्यानंतर तुम्हाला इथे काहीही मिळत नाही.
हां,
इनफॅक्ट ते हे सगळं लॉक करून ठेवतात, त्याच्यामुळे इकडे जाऊ पण नाही शकत.
कारण मग तिकडनं एक दुसरं गेट आहे, तिकडनं तुम्ही बाहेर जा, पण बाहेर जाऊन कुठे रेस्टॉरंट्स वगैरे आहे नाही पूर्ण.
हां. आणि वायफाय पण नव्हता आमच्या रूममध्ये तेव्हा, कनेक्टिव्हिटी नव्हती.
हां,
तर मग आम्ही एकदम मस्त त्या दिवशी पत्ते वगैरे खेळलो आणि आराम केला.
आरामात.
आणि त्याच्यानंतर सग दुसरा दिवस अठरा तारखेला परत वाढदिवस पण होता, सगळ्यांचे कॉल पण येत होते, घरच्यांचे पण कॉल येत होते. मला थोडंसं अपलोडिंगचं पण थोडंसं काम होतंच. तर मी म्हटलं चल, मग मी तिकडे जाऊन बसली उठल्याबरोबर आणि थोडा वेळ बसली आणि मग नंतर रजत आला. तर आणि मग आमचं ऑलरेडी टेबलवर लावलेलं होतं. जनरली काय होतं ना, बुफेट असतो, मग त्याचा तुम्ही पिक करा.
हां
तर मग त्यांनी असं टेबलवर छान सुंदर पद्धतीने सगळं लावून ठेवलं होतं आमचं खायचं जे काही होतं ते. आणि त्यानंतर मग मी जशी मी छोट्या टेबलवर बसली होती एक सिंगल, कारण मला काम करायचं होतं, तर मी एकदम छोट्या छोट्याशा टेबलवर बसली होती.
हां.
मग ती म्हटली की हा आला, तर मग ती म्हटली की तुमचं ऑलरेडी लावलेलं आहे इथे सगळं ब्रेकफास्टचा मेनू. तर मी म्हटलं ओके. मग ती आली तिकडनं, ती मला म्हटली की I have something special for you. तर मी म्हटलं काय, तर मग ती घेऊन आली. मस्त दिला रे ब्रेकफास्ट, एकदम भारी, खूपच सुंदर दिलं डेकोरेट करून.
तुला कसं वाटतंय?
नाही
हम्म.
झोपेतून उठल्यासारखी दिसतंय ना मी.
हम्म झोपेतूनच उठली आहे ना तू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rupali, happy birthday to you.
तू नाही खात?
तुला देतो ना आधी तुझा birthday. Happy birthday.
Thank you. आणि I was like अरे यार, मी तर सकाळी झोपेतून उठली आहे आणि लिटरली म्हणजे मी फक्त चेहरा धुवून आणि त्याचीच येऊन बसली होती, तर मला काम पण <laughs> करायचं होतं. तर मला असं वाटलं की मला थोडं तरी आयडिया असती तर मी थोडंसं तयारी तरी केली असती. मग तशीच
आणि ॲक्च्युली त्यांना मी आदल्याच दिवशी सांगून ठेवलं होतं की हिचा दुसऱ्या दिवशी बर्थडे आहे.
बर्थडे, हां, मग त्यांनी पण माझ्यासाठी त्याची तयारी केली होती.
तर हां
पण किती चांगले लोक आहेत ना, असं विचार करून त्यांनी हॉस्पिटॅलिटी आपण ज्याला म्हणतो, एक व्यवस्थित त्यांना ट्रीट केलं पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा इथून जाऊ तेव्हा आपण याचं नाव घेऊ की नाही, हां खरंच खूप छान आमचा स्टे होता.
हां
तर मग त्याच्यानंतर आम्ही ब्रेकफास्ट वगैरे छान केलं. ब्रेकफास्टमध्ये सगळंच होतं जे इथे मिळतं युरोपियन कंट्रीजमध्ये, ब्रेड, बटर, जॅम आणि दूध, म्युस्ली, सगळ्या सगळ्या गोष्टी होत्या. मग त्याच्यानंतर <laughs> ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि मग रजत मला म्हटलं की एक काम कर तू, तुझं काय काम आहे ते कर आणि फक्त तिकडे यायच्या अगोदर मला फोन करशील. म्हटलं ठीक आहे ठीक आहे चालेल. मग मी आली, थोडं फ्रेशन अप वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग मला म्हटलं की तू आत्ता अजिबात इकडे यायचं नाही. सूर्यदेवतेची कृपा इतकी छान होती की मी मस्त बसली छान प्रार्थना करत, माझे जे काही विश मागायचे होत्या मला, जे काही मला म्हणायचं होतं ते सगळं असं छान बसली होती.
हां
मग हा एकदम आला आणि मला वाटलं की चल आतमध्ये येतो आणि मग मी आतमध्ये गेली. मग तुम्ही तो व्लॉग नक्की बघा.
त्याच्यात तर मी ते पूर्ण शूट केलंच आहे.
खरंच इतकं थोडंसं डार्क आलेलं आहे ते, कारण आम्ही खूप आतमध्ये लाइटिंग वगैरे खूप नव्हती, पण हां तर इतकं छान वाटलं ना, एकदम सरप्राईज, माझ्या आयुष्यातलं बेस्ट सरप्राईज मी म्हणू शकते.
हां, इथे तशी पण सहसा खूप ब्राईट लाईट नसतात
कारण याच्या अगोदर रजतने मला सरप्राईज दिलेलं आहे, पण इथे याने स्वतः केलं सगळं, त्याच्यासाठी खूप म्हणजे अप्रिशिएट अप्रिशिएबल आहे सगळ्या गोष्टी.
तिथे. धन्यवाद.
<laughs> आणि खूप खूप हॅपी झाली, खूप स्पेशल डे झाला माझा तो एकदम. आणि त्यानंतर मग आम्ही फिरायला निघालो, तर तो पण व्हिडिओ तुम्ही म्हणजे नक्की बघा.
हम्म राईट. आणि असं होतं की एक गोष्ट आणखीन की हिच्या वाढदिवसाला तिच्या आईबाबांचा लग्नाचा पण वाढदिवस असतो, तर त्यामुळे मग त्यांनाही फोन लावायचा होता.
बोट राईड केली. हां,
आणि ॲक्च्युली ते ट्रॅव्हलिंगमध्ये होते आणि ते ट्रॅव्हलिंगमध्ये माझ्या घरी चालले होते, कारण एक का बरं चालले, काय कार्यक्रम आहे त्याबद्दल आम्ही सगळ्या गोष्टी हां
हो, ते का बरं चालले ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये कळवतोच तुम्हाला आम्ही की ते घरी का चाललेले आहे आमच्या. आणि आजच्या दिवशीच आम्ही आजच्या दिवशीच म्हणजे अठरा तारखेच्या दिवशीच आम्ही अजून एक गोष्ट केलेली आहे, ती पण आम्ही तुमच्यासोबत नक्की शेअर करू. तर स्टे ट्यून, आमच्या कनेक्ट चॅनलसोबत नेहमी कनेक्टेड राहा. आज सकाळी उठलो, ब्रेकफास्टला गेलो, ब्रेकफास्ट केला आणि त्याच्यानंतर आता आम्ही आवरायचं होतं आम्हाला, सगळं पॅकिंग वगैरे करायची होती, ते आता केली. चेकआउट झालं आमचं. आमचं सामान आम्ही इथेच ठेवलं आहे मागे.
इथेच ठेवलं बाजूला.
आणि खरंच इथले सगळे लोक खूप छान होते, आमचा स्टे खूप छान होता. तर जर कोणी प्लॅनिंग करत असेल अशा ठिकाणी यायचं, कारण बरेचदा असं होतं ना की हजबंड वाईफ दोन दोघे दोघं पण जॉब करतात आणि त्यांना स्पेशली मुलं असतील तर आणखीच हेक्टिक होतं सगळ्या गोष्टी हे करणं.
हां.
तर अशा वेळेस असं वाटतं दोन तीन दिवसांमध्ये जाव, दोन तीन दिवस तरी जावं अशा ठिकाणी. तर
आणि एक आणखीन एक चांगली गोष्ट इथे आहे की आता सगळ्यांकडे गाडी नसते, राईट? जसं आमच्याकडे आता सध्या अजून चार वर्ष झाले आमच्याकडे कार नाही आहे.
नाही आहे.
तर बरेचसे इथले रिसॉर्ट, जसं पहाडी एरिया आहे पूर्ण, तर सगळ्या हॉटेल्सपर्यंत रिसॉर्टपर्यंत जायला डायरेक्ट बस स्टॉप नाही आहे. मग तुम्ही बसने उतरा, मग तिथनं एक दो दीड दोन किलोमीटर पायी चला, तर ते सगळ्यांना फिजिबल नसतं जर लहान मुलं बाळ वगैरे असतील तर.
हो, पण कार असेल तर खूप छान ऑप्शन आहे बरं.
हां, पण कार असेल तर तुम्ही कुठेही जाऊ शकता. पण मी आता ह्या हॉटेलमध्ये थांबला ना, बिलकुल बस स्टॉप, बसमधनं उतरलं की बाजूलाच हे हॉटेल आहे.
हो, दोन मिनिट तीन मिनिट हार्डली.
हां, तर त्याच्यामुळे हे लोकेशन पण चांगलं आहे.
हो, आणि आता मी काय करेल ना, म्हणजे आजची ही व्हिडिओ I know खूप मोठी झाली आहे, आजची पण आणि कालची पण, पण अजून काही क्लिप्स मी काढलेल्या आहे या व्हिडिओच्या आणि बाय एनी चान्स मला वाटलं की व्हिडिओ खूप मोठी होत आहे आणि याच्यात मी नाही ॲड करू शकत, तर होऊ शकते मी एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्या नक्की ॲड करेल.
हां, उद्या निवांत परत, उद्या सुट्टी आहे आम्हाला इथे, तर त्याच्यामुळे
हां, आणि उद्या आमच्या घरी एक स्पेशल ओकेजन पण आहे, तर त्याच्यामुळे मग इंडियाला <laughs> त्याच्यामुळे आम्हाला व्हिडिओ कॉलवर उपस्थित राहणं अत्यंत आवश्यक आहे.
कार्यक्रम आहे. हां, घरी म्हणजे इंडियाला. हां,
तर त्या सगळ्या गोष्टी आम्ही करू शेअर तुमच्यासोबत. आम्हाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद आणि शुभेच्छा कायम असतात आमच्यासोबत. तर आत्ताची ही व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. आय हो आशा करते तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल, आशा करते तुमचा तुम्हाला आमचा इथला स्टे आवडला असेल आणि तुम्हाला काही प्रश्न असतील या बाबतीत तर प्लीज कमेंट करून सांगा, आम्ही नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू.
कमेंट करा. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते मात्र नक्की करा.
हो.
तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन टॉपिकवर.
<laughs>
तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.